तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये आज ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान ठेवल्या जाणार आहे. आपण बघू शकतो लाखेच्या संख्येने वारकरी जे आहेत ते या आळंदीच्या या पवित्र इंद्रायणी गंगेमध्ये आज स्नान करून जे आहे ती आपली वारीची सुरुवात करणार आहेत. आपण बघू शकतो की या इंद्रायणीच्या काठावर वैष्णवांचा कुंभमेळा जो आहे तो या ठिकाणी लागलेला आहे. आपण बघू शकतो की मोठ्या उत्साहाने, भक्तिभावाने व विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये ते या ठिकाणी या पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करतायत आणि स्नान करून माऊलींचं दर्शन करून ते आज आपली जी वारी आहे ते वारीची सुरुवात करणार आहेत. कारण की याच देही याच डोळा पाहू ज्ञानोबा तुकोबांचा पालखी सोहळा असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने आज लाखोच्या संख्येने जे वारकरी आहेत ते या अलंकापुरीमध्ये पोहोचलेले आहेत. मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत ते आज या इंद्रायणीमध्ये स्नान करून ज्योत पेटवून जे आहेत ते आपल्या वारीचं व्रताची सुरुवात जी आहे ती या ठिकाणून करतायत. आपण बघू शकतात की समोरच दर्शनबारी आहे. रात्रीपासनं दर्शनाची जी व्यवस्था जी आहे ती मंदिर प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे. दर्शनबारीला स्नान करून दर्शनबारीमध्ये काही वारकरी लागलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, या भाविकांच्या सुरक्षतेसाठी पूर्ण काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. हजारोच्या संख्येने पोलीस बल तैनात करण्यात आलेलं आहे. घाटावर हिरकणी कक्ष या ठिकाणी महिलांसाठी उभारण्यात आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी घाटावर जे बाथरूम आहेत ते या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या भाविकांची काळजी घेण्यासाठी एन डी आर एफच्या देखील टीमा ज्या आहेत त्या या इंद्रायणीच्या पात्रामध्ये प्रे पेट्रोलिंग करतायत. कारण की इंद्रायणीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार, कुठलाही भाविक पाण्यामध्ये बुडू नये याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी घेतल्या गेलेली आहे. पाणी दूषित आहे, परंतु सर्व नागरिकांना या पाण्या हे पाणी प्राशन करण्यासाठी या ठिकाणी मनाई करण्यात आलेली आहे. कारण की आरोग्याची काळजी या ठिकाणी नागरिकांनी घेतली पाहिजे असं आव्हानही या ठिकाणी पालिका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनच्या बी टीमा या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण की आज ज्ञानोबा माऊलींच्या ज्या पालखीचं प्रस्थान ठेवल्या जाणार आहे, साडेचार वाजता हे प्रस्थान ठेवल्या जाणार आहे आणि या प्रस्थानासाठी प्रतिवर्षापेक्षा ह्या वर्षी मोठ्या भक्तिभावाने आणि विठ्ठल नामाच्या गजरामध्ये हे वारकरी आळंदी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि आज या अलंकापुरीच्या या इंद्रायणीच्या घाटावर जे आहे तो वैष्णवांचा जो कुंभ आपण बघताय की मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी अनेक दिंड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पोचलेल्या आहेत आणि टाळ मृदुंगाच्या नावात ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरामध्ये ते या वारीची सुरुवात जी आहे ती आज पूर्ण करतायत. कारण की ज्ञानोबा माऊलींचा हा सोहळा एक आगळा वेगळा सोहळा आहे. या सोहळ्यासाठी डोळ्याचे पारणं फिटतील असा हा सोहळा अनुभवायला मिळतो आणि आज दिवसभर Sudarshan मराठीवर आपण निश्चितच या सोहळ्याचं महाकव्हरेज बघणार आहात आणि सर्व प्रेक्षकांना आपण हे अ, वारीचं जे अपडेट आहे ते पोहोचवणार आहेत. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, आळंदी.